मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लातूर शहरातील 28 कॉफी शॉप मालकांवर कारवाई. लातूर पोलिसाची विशेष मोहीम. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी लातूर पोलिसांकडून विशेष मोहीम राबविण्यात आली. कॉफी शॉप मालकांनी त्यांचे शॉपमध्ये बंदिस्त कंपार्टमेंट तयार करीत असल्याचे निदर्शनास आल्याने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांचे नेतृत्वात लातूर शहरातील 4 पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व त्यांचे पथकाने लातूर शहरातील विविध कॉफी शॉपवर अचानक भेट देऊन नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई केली आहे. कारवाईत 28 कॉफी शॉपना भेटी देऊन त्यातील 3 कॉफी शॉपमधील बंदिस्त कंपार्टमेंट त्यांचे चालकामार्फत तोडण्यात आले. तसेच 10 कॉफी चालक धारकांना भारतीय न्याय सुरक्षा संहिता 23 कलम 168 प्रमाणे नोटीस बजाविण्यात आली आहे. ज्या आस्थापनाधारकांनी नियमांचे उल्लंघन केले आहे त्यांचे परवाने रद्द करण्यासाठी पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. कॉफी शॉप धारकांसाठी नियमावली. काही कॉफी शॉप धारक हे बेकायदेशीरपणे कॉफी शॉप चालवित असल्याचे निदर्शनास आल्याने पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी सदरची बाब जिल्हाधिकारी लातूर यांचे निदर्शनास आणून त्यांनी दिनांक 20 जून 2023 रोजीपासून लातूर जिल्ह्यात कॉफी शॉप हॉटेल धारकांसाठी नियमावली जारी करण्यात आली आहे. काय आहे कॉफी शॉप हॉटेल धारकांसाठी नियमावली? 1. सीसीटीव्ही फुटेज असणे बंधनकारक आहे. 2. सर्व दरवाजे पारदर्शक काचेचे असावेत. 3. बैठक व्यवस्था सर्व ठिकाणी स्पष्ट दिसेल अशी असावी. 4. अंतर्गत बंदिस्त कंपार्टमेंट असू नयेत. 5. सक्षम प्राधिकाऱ्यासाठी भेटपुस्तिका ठेवलेली असावी. 6. ध्वनिक्षेपक नियमांचे पालन करण्यात यावे. 7. धूम्रपान करण्यास सक्त मनाई असावी. 8. शासनाने दिलेल्या वेळेतच चालू ठेवता येतील. वरील नियमांचे पालन न केल्यास कॉफी शॉप व हॉटेल धारकांनी विरुद्ध कायदेशीर करण्यात येते.